शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाही. महायुतीच्या वचननाम्यामध्ये जी जी आश्वासनं महाराष्ट्रातील बळीराजाला महायुतीने दिली ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी महायुतीची आहे. पण कालपासून खोडसाळपणे प्रसारमाध्यमांमध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची कर्जमाफीला कुठेतरी विरोध आहे अशा प्रकारची चर्चा ही माध्यमांवर होत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. गेले दहा दिवस माननीय अजितदादा पवार राज्याचे अर्थ व वित्त नियोजन मंत्री म्हणून प्रत्येक खात्याच्या मंत्र्याबरोबर, राज्यमंत्र्याबरोबर, मग त्या खात्याचे प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, सेक्रेटरी असतील, उपसचिव असतील, दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प ज्या वेळेला ते तीन मार्चला मांडतील त्यावेळेला पुढच्या वर्षाचा त्यांचा फायनान्शियल आउटले काय असला पाहिजे, चोवीस पंचवीस ह्या मागच्या वर्षामध्ये झालेल्या घोषणा त्याबाबतचा खर्चाचं झालेलं नियोजन, कुठे स्पिलओव्हर्स तर झालेले नाहीत, कुठे अधिक खर्च झालेला नाही, हे अत्यंत मायन्यूटपणे प्रत्येक खात्याचा आढावा घेत आहेत. आणि त्यामुळे तीन मार्चला ज्यावेळेला अर्थसंकल्प सादर होईल, महायुतीने आपल्या वचननाम्यामध्ये घोषित केलेल्या सर्व घोषणा ह्या पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी असेल. आणि शेतकरी हा तर कायम राष्ट्रवादीच्या विकासाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे, त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांना माझी विनंती आहे की आपण कृपया करून चालवू नये.
ज्या पद्धतीनं रायगड पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आरोप करतायत की सुनील तटकरेंचं लोकसभेला आम्ही काम केलं, मात्र त्यांना आमचं काहीच काम केलं नाही, उलट पाडण्याचं काम कुणी जर केलं असेल रायगडमध्ये तर ते सुनील तटकरेंनी केलं, या बकडे कसं पाहताय?
भरत गोगावलेंची मनातली खदखदी आजची नाहीये. दोन हजार बावीसला ज्यावेळेला शिवसेनेमध्ये तो उठाव झाला आणि विधिमंडळातनं जे सोळा सतरा आमदार पहिल्यांदा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर बाहेर पडले, ठाण्याला गेले, नंतर सुरतला गेले, त्यामध्ये हे तिघही जण होते. आणि त्यावेळेला मागच्या टर्ममध्ये देखील मंत्रीपद आपल्याला मिळालं नाही अगदी विधानसभेची टर्म संपता संपता एस टी महामंडळाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं आणि ती खतखत आजही त्यांच्यामध्ये मध्ये आहे. पक्षांतर्गत झालेला अन्याय हा वारंवार ते बोलवून दाखवतात, पण आकडे मात्र वेगळेच सांगतात. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक झाली, अखंड शिवसेना पक्ष होता, शिवसेना भाजप युती होती, त्यावेळेला देखील भरत गोगावले हे वीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. दोन हजार चोवीसला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना महाड विधानसभेतनं केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड होता आणि भरत शेठ गोगावले मात्र विधानसभेला सव्वीस हजाराच्या मताधिक्याने जिंकले. ही आकडेवारी त्यांनी तपासून बघावी. आणि माझी तर तिघांनाही विनंती आहे की लवकरात लवकर शिर्डीला जाऊन साईबाबांचं त्यांनी दर्शन घ्यावं. श्रद्धा आणि सबुरी तिघांनी ठेवली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब डावोसवरनं येत आहेत, आल्यानंतर त्याबाबतचा निर्णय निघेल, पण आपली मनातील खतखत ही भरतशेठ गोगावले यांनी कायम बोलून दाखवू नये. आणि महेंद्रजी थोरवे यांना तर संपूर्ण महाराष्ट्राने टेबलवर नाचताना बघितलंय. त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ मंत्री दादा भुसे यांच्या अंगावर ते विधिमंडळामध्ये धावून गेले. ह्या बातम्या देखील एक मार्च दोन हजार चोवीस ला ज्यावेळेला अधिवेशन झालं त्यावेळेला आल्या होत्या. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या मर्यादेत राहावं. कायम आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर बोलण्यापेक्षा आरशासमोर उभं राहावं आणि पक्षांतर्गत जी शिवसेनेतली खतखत आहे ह्याचा कुठेतरी त्याला किनार आहे असं मला वाटतं.
पण सर, सातत्याने रायगडमधील जे शिवसेनेचे आमदार आहेत ते तटकरेंच्या संदर्भात आक्रमकपणे भूमिका मांडताना पाहायला मिळत आहेत. कुठे टायर जाळणं त्यांचं असेल, महामार्ग रोखणं असेल, रोह्यामध्ये तटकरेंच्या बालेकिल्ला जाऊन रोह्यामध्ये काल वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात जाऊन महेंद्र थोरवे म्हणाले की बेईमान बादशाह आहेत, तर महेंद्र दळवी म्हणतात की म्हाताऱ्या झालेल्यांनी आता राजकारणातून मागं घ्यावं, मुलांना मुलंही मुलंही त्या म्हाताऱ्या लोकांनी आवरावी, अशा पद्धतीची खालच्या स्तरावरची टीका केली जाते.
भरत गो यासोबतच भरत गोगावले असं म्हणतायत, त्यांनी फक्त तसं करून दाखव, त्याला जसेच तसे उत्तर देण्याची आमची धमक आहे असं म्हणतायत.
नाही नाही आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक जबाबदार पक्ष आहे. महायुतीला मिळालेल्या प्रचंड मताधिक्याला कुठेही गालबोट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या वक्तव्याने, कुठल्या कृतीने लागेल अशी आमची अजिबात इच्छा नाही. पण वारंवार हे रायगडचे तिन्ही नेते ज्या प्रकारे बोलत आहेत, माझी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आवर घालवा. आता बरंच काही पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे.
आम्ही जर टीकेला लागलो, म्हणजे मला कधी कधी वाटतं की भरत शेठ गोगावले अजूनही आपण विरोधी पक्षामध्ये आहोत, भूतकाळातनं वर्तमानामध्ये आलेत की नाही, आपण एका संविधानिक पदावर आहोत, आपण कॅबिनेट मंत्री आहोत आणि आपणच कायदा आणि सुव्यवस्था तोडायला लागलो, टायर रस्त्यावर उतरून जाळायला लागलो तर राज्याची कायदा व सुव्यवस्था खराब झाली आहे. माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे यांचं हे अपयश आहे, अशा प्रकारचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न हे भरत शेठ गोगावले करत आहेत.
परंतु सातत्याने ही खालच्या स्तरावरची त्या टीका केली जाते. भरत गोगावले म्हणतात, भरत गोगावले थेट तटकरेंना म्हणतात जो भावाचा होऊ शकला नाही तो आमचा काय होऊ शकणार म्हणून.
नाही, त्यांना शेवटी ते आपल्या बौद्धिक पातळीनुसार बोलतात, त्यामुळे त्यांच्यावर फार त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवर कॉमेंट आम्ही केलीच पाहिजे असं गरज नाही. बोलायचं मीही काही बोलू शकतो की एक म्हण आहे की कुठली तरी वस्तू बारा वर्ष जरी कशात ठेवली तरी ती सरळ होत नाही, त्यामुळे शब्दानी शब्द काही बोलू शकतो, पण माननीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय पालकमंत्र्यांच्या बाबतीत घेतील तो राष्ट्रवादीला मान्य असेल आणि आम्हाला विश्वास आहे की रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळेल.
परंतु ते असंही म्हणतात की का, कामं केलेली नाहीत म्हणून आम्ही आमचा आमचा पैसा लावून खासदार खासदार केला, सुनील तटकरेंचं काम केलं, त्यांना जिंकवण्याचं काम केलं, इतकं विरोधातली परिस्थिती वातावरण असताना सुद्धा.
नाही, मी आकडे आकडेवारी सांगितली ना की लोकसभेला केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड हा महाड विधानसभेतनं तटकरे साहेबांना आहे.
परंतु
भरत शेठ गोगावले हे सव्वीस हजार मतांनी जिंकले आणि ज्यावेळेला शिवसेना अखंड होती दोन हजार एकोणीसला त्याही वेळेला ते केवळ वीस हजार नऊशे का वीस हजार आठशेच्या मताधिक्याने जिंकले होते. त्यामुळे आकडेवारी बरंच काही बोलून जाते. महेंद्र थोरवेंनी तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग अण्णा बारणे हे सतरा हजार सहाशे साठनी पिछाडीवर होते. त्यामुळे आकड्यांकडे त्यांनी बघावं, वायफळ बडबड. म्हणून मी त्यांना विनंती करतो की शिर्डीला जाऊन तिघांनी साईबाबांचं दर्शन घ्यावं. श्रद्धा सबुरी या शब्दांचा अर्थ खऱ्या अर्थाने तिथे शिर्डीला गेल्यावर त्यांना कळेल.
सर, छावा चित्रपटावरनं जो नवीन चित्रपट रिलीज होतो त्याच्यावरनं आता वादंग निर्माण झालाय. त्यामध्ये काही म्हणजे इतिहासातील काही नाचण्याचे सीन म्हणजे नृत्य करताना सीन आलेले आहेत.
छत्रपती संभाजीराजे हे महाराष्ट्राचं प्रेरणेचा आणि आस्थेचा विषय आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखालती जर कुठल्या प्रकारची चुकीची दृश्य दाखवली गेली असतील तर सेन्सॉर बोर्डनी त्वरित ॲक्शन घेऊन ते सीन्स वगळले पाहिजेत. महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडेल अशा प्रकारचे कुठलेही दृश्य छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी छावा या चित्रपटामध्ये असता कामा नयेत, ही राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे.
जर ते मागे घेतलं गेलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय भूमिका घेणार?
नाही, आम्ही सेन्सॉर बोर्डला विनंती करू की अशा प्रकारचं जर सीन्स असतील ज्यांनी महाराष्ट्रातील तमाम छत्रपती संभाजी राजेंवर आस्था ठेवणारे, प्रेम करणारे, महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या जात असतील तर अशा प्रकारचे ते सीन्स चित्रपटातनं वगळलेच गेले पाहिजेत. अशा प्रकारची विनंती आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक या दोन्ही लोकांना करतो.
सर, काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड ठाण्यामधनं राबोडीला गेलेले होते. राबोडीला गेले असताना त्यांनी एक महत्वाचं विधान केलं की जमील शेख हे हत्या प्रकरण जे आहे त्याचा संपूर्ण निकाल जो आहे, म्हणजे त्याचा तपास जो आहे तो पोलिसांनी लावलेला नाही. राबोडीचे माजी नगरसेवकांवरती त्यांचा थेट आरोप होता की त्या माजी नगरसेवकांच्या आकाच्या आकामुळे त्या माजी नगरसेवकाला कुठेतरी आश्रय मिळतो म्हणून.
सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा नैतिकता, नीतिमत्ता आणि सत्य याच्याशी दुना दुरान्वय पण संबंध नाही. कळव्या मुंब्र्याचे आका कोण आहेत? कळव्या मुंब्र्यामध्ये चाललेलं अनधिकृत बांधकाम, कळव्या मुंब्र्यामध्ये असलेला ड्रग्जचा व्यवसाय, कळव्यामध्ये चाललेलं अनधिकृत बांधकाम याचा आका कोण आहे? ज्या जशबीर शेखला दाऊदचा हस्तक, छोटा राजनचा हस्तक म्हणून त्यांनी ट्विट केलं आणि जे रेकॉर्डवर आहे तो काल बाजूला त्यांच्याबरोबर उभा होता. ज्या महेश आहेरवर अनेक आरोप त्यांनी केले त्याची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारचं विधिमंडळामध्ये भाषण केलं, ते त्यांच्या बरोबर होते. म्हणून सत्य, नीतिमत्ता, नैतिकता हे आणि जितेंद्र आव्हाड हा विरोधाभास आहे. ते कळवा मुंब्र्याचे आका कसे आहेत याबद्दल सविस्तर पत्रकार परिषद मी नक्की एक दिवशी घेईन.
सर, मुंबई
सर, परंतु जमील शेख हत्या प्रकरणामध्ये स्पेशल टास्क फोर्स उत्तर प्रदेश लखनौ यांची एक तीन एप्रिल दोन हजार एकवीसची एक प्रेस नोट आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे तुमच्या पक्षाचे जे नेते आहेत नजीब मुल्ला यांचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे की नजीब मुल्ला यांच्या सांगण्यावरूनच हत्या करण्यात आली होती. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? प्रेस नोट आहे सरळ सरळ या.
नाही, त्याच्याबद्दलची सखोल चौकशी ही क्राईम ब्रांच ठाणे पोलिसांनी केली. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निष्कर्ष राष्ट्रवादीचे नजीबुल्ला यांच्यापर्यंत निघत नाही. चार्जशीट देखील कोर्टामध्ये दाखल झालेली आहे आणि ठाणे पोलिसांवर आमचा विश्वास आहे. मात्र ज्या महेश आयरला मारहाण करण्यामध्ये हे स्वतः आरोपी होते त्याच्याकडनंच यांनी हायकोर्टामध्ये ॲफिडेव्हिट जितेंद्र आव्हाडांनी करून घेतलं की मी त्याच्यामध्ये नव्हतो, आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांबद्दल एक सविस्तर पत्रकार परिषद नक्कीच आपण या कार्यालयामध्ये घेऊ.
परंतु ज्या अधिकार जो अधिकारी चौकशी अधिकारी होता त्याची एका दिवसात बदली करणं आणि नजीब मुल्ला सारखा एक नेता त्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवणं आणि कुठेतरी एक दहशत निर्माण करण्याचं काम करणं लोकांमध्ये, हे तुम्हाला योग्य वाटत नाही का?
मस्जिदीवर
तुमचा एक पक्षाचा पदाधिकारी अशा पद्धतीने दहशत निर्माण करतो किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट त्यांच्यावर आरोप होतात की या यांच्या सांगण्यावर गुन्हा दाखल होतोय.
ज्यांच्यावर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी आरोप केले की हा दाऊदचा हस्तक आहे, छोटा राजनचा हस्तक आहे, तो जजबीर शेख यांच्या बाजूला होता काल. सगळ्या फ्रेम्समध्ये आपण चेक करा, ट्विट केलेत. त्यामुळे दाऊद आणि छोटा राजन हे जास्त मोठे गँगस्टर आहेत असं मला वाटतं.
साहेब, एक प्रश्न असा आहे की मुंबई हायकोर्टाने एक महत्वाचा निकाल दिला आहे मस्जिदीवर लाऊडस्पीकर बाबत. ज्या पण कोणी तक्रार जर केली तर पोलिसांनी जर त्या डेसिबलमध्ये जर आवाज नसेल तर जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत.
मुंबई उच्च न्यायालयाने जो काय आदेश दिला असेल हा महाराष्ट्र पोलिसांना बंधनकारक असेल. उच्च न्यायालयाच्या कुठल्याही निर्णयावर भाष्य करणं हे संयुक्तिक राहणार नाही.
भाजपने स्वागत केलं या निर्णयाचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं काय?
नाही, मी म्हटलं ना की उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचं पालन करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे.
परंतु सर, तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा पाळता असं अशा पद्धतीचं तुमच्या पक्षाच्या वतीने सातत्यानं सांगितलं जातं. मात्र तुमच्या पक्षाचे एक आमदार आहेत संग्राम जगताप, ज्यांना शिर्डी संस्थांच्या बाबतीत एक विषय हाती घेतलेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका आहे. त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की संस्थांना जो पैसा जातो तसा तिथं जे असणारी मजार आहे त्या मजारचे पैसे संस्थांना जात नाहीत, खाजगी लोकांना जातात. खरं तर या सगळ्या पक्ष विषयासंदर्भात तुमच्याच पक्षाचे एक अल्पसंख्याक पदाधिकारी आहेत, त्यांना अजित पवारांना पत्र लिहिलंय आणि त्यांना स्पष्टपणे म्हटलंय की संग्राम जगताप कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतायत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत.
नाही, याबाबत माननीय अजितदादा पवार साहेब हे संग्राम जगताप यांना बोलवून त्याबाबतची संपूर्ण परिस्थिती जाणून घेतील. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही.
आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मालेगावमध्ये आहेत. त्यांच्या स्वागताचे बॅनर खरं तर लावण्यात आले. भुजबळांनी सुद्धा बॅनर लावलेत, मात्र त्या बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं चिन्ह किंवा अजित पवारांचा फोटो यातला काहीही उल्लेख दिसत नाहीये.
मला त्याबाबतची माहिती नाही, पण केंद्रीय गृहमंत्री मालेगावला येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी त्यांचं स्वागत केलं असेल तर आम्ही केंद्रामध्ये एन डी एचा भाग आहोत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत.
पण भुजबळ भुजबळांची तुम्ही नाराजी दूर केली का? आता महिना उलटत आला ना भुजबळांची दादांशी कधी बातचीत झाली ना तुमच्या कार्यक्रमाला येऊन अगदी पाच मिनिटात ते निघून जातात. भुजबळांबाबतीत पक्ष काय निर्णय घेणार आहे?
नाही नाही शिर्डीच्या अधिवेशनाला भुजबळ साहेब जवळजवळ दीड दोन तास बसले होते. त्यावेळेला माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय तटकरे साहेब आणि त्यांच्यामध्ये संवाद झाला. माध्यमांनी कृपा करून त्याबद्दल फार काळजी करू नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळ्या नेत्यांमध्ये आमच्यामध्ये चांगला प्रकारचा संवाद आहे.
सर, धनंजय मुंडेंच्या संदर्भात प्रश्न आहे. सर, सातत्याने सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विरोधी बाकावरचे सर्वच नेते म्हणतात की नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, कारण की जो वाल्मिक कराडला अटक झालेली आहे आणि जो वाल्मिक कराड हत्येच्या आरोपींसोबत सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतो तोच वाल्मिक कराड माझ्या अतिशय जवळचा व्यक्ती आहे म्हणून असा उल्लेख तुमचे पक्षातले मंत्री Dhananjay Munde करत असतात सातत्याने, याला काय उत्तर आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली हे अत्यंत विचलित करणारं, महाराष्ट्राला काळीमा लावणारं कृत्य आहे आणि कुठल्याही दोषीला कुठल्याही प्रकारे सोडण्यात येणार नाही. तीन स्तरावर याची चौकशी चालू असताना सी I D मार्फत, एस I T मार्फत आणि न्यायालयीन चौकशी, ज्याच्यामध्ये जो जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. इन्व्हेस्टिगेशन चालू असताना इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झाल्यानंतर जो काय निष्कर्ष समोर येईल त्यानंतर दोषींवर कडक कारवाई केली जाईल. आणि Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याबद्दल ज्या वेळेला त्यांच्यावर सिद्ध होईल की यांची इन्व्हॉल्वमेंट आहे, नक्कीच पक्ष त्यांच्यावर कारवाई करेल.
परंतु सर, रोज ते हार्वेस्टरवाले लोक आहेत जे रोज येऊन म्हणतात की वाल्मिक कराड यांना पैसे घेतले, Dhananjay Munde हे त्यांच्याकडून आम्हाला पैसे मिळवून देणार होते, अतिशय जवळचे ते लोक आहेत.
अतिशय जवळचे.
साधारणपणे एकशे चाळीस लोकांना जर आठ लाख रुपये पर रेट घेतले असतील आणि हा एकंदरीत एवढा मोठा विषय असताना ना एफ I R होते ना या संपूर्ण प्रकरणी तक्रार दाखल होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तिथले पालकमंत्री आहेत तरी सुद्धा हालचाल काही होताना दिसत नाही.
परंतु परंतु तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde होते. धनंजय मुंडेंच्या नावावरती हे सगळे हार्वेस्टरच्या हार्वेस्टर लोकांचे पैसे गोळा केलेले होते.
मला विश्वास आहे की महाराष्ट्र पोलीस या तक्रारीमध्ये इन्व्हेस्टिगेशन करेल आणि जो कोण त्या हार्वेस्टरच्या केसमध्ये पण दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई पोलीस करतील.
चालेल, thank you.
Thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.